ए सुहास चौरकला का सुहासला बोला जरा, पहिले जरा बैलांची त्यांची शूटिंग घ्या आता.
ए थांब, पाणी आणते, पाणी करून.
हॅलो, या इकडे खंडोबा मंदिरा बस ना, त्या रमेश कुमार सानीच्या बाजूला या शाळा स्कूल. याला जरा नाही.
ते कारण मा
कानावर तर मागे घ्या.
जवळजवळ आत्तापर्यंत दिंडी सोहळ्याला बैलाचा मान हवेलीमधून मिळाला, खेडमधून मिळाला, आंबेगावमधून मिळाला, पण मावळ तालुक्याला अजूनपर्यंत मान मिळाला नव्हता. परंतु पूर्वजन्माचं पुण्य या बैलांचं आणि वायकरांचा अथीव प्रयत्न, इच्छाशक्ती प्रबळ या दोन गोष्टीमुळं हा योग आला. त्यामुळं मावळ तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्याला, प्रत्येक वारकऱ्याला आणि प्रत्येक वारीमध्ये सहभागी होणाऱ्या भाविकाला मनापासून आनंद झालेला आहे.
काय ब-
पासून असा एक बोध घ्यावा की जसं वायकरांनी या बैलांची निगा राखली आणि वायकरांनी एक भगवतचरणी प्रार्थना केली की माझी बैल ब भगवतचरणी म्हणजे त्या सेवेला लागावी, तसं बाकीच्या शेतकऱ्यांनी शेती करीत असताना बैलावर प्रेम करावं आणि भगवतचरणी प्रार्थना करावी की माझ्या आयुष्यामध्ये एकदा तरी हा योग सेवा करण्याचा योग यावा, असं शेतकऱ्यांनी मनापासून आपल्या मनामध्ये अंतःकरणामध्ये धारणा करावी आणि त्या पद्धतीने शेती वहिवटावी. म्हणजे भगवंतांनी ते भगवंताची त्यांच्यावर कृपा होईल, पीक भरपूर येईल, शेतकऱ्यामध्ये एक उत्साहाचं वातावरण तयार होईल आणि एक आध्यात्मिक भावना, आध्यात्मिक प्रेम त्यांच्या अंतःकरणामध्ये रुजल्या जाईल, अशा प्रकारची सदिच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो.
pune जिल्ह्यातनं दहा अर्ज आले होते शेतकऱ्यांचे, त्याच्यामध्ये आमच्या बैलांची ही निवड झालेली आहे.
तुमची कसं खुराक काय असते त्याला की
आम्ही सकाळी बैलांना गव्हाचं पीठ, डाळीचा भरडा, दूध, चारा अशा पद्धतीने सर्व त्यांना खायला वगैरे देतो.
आता कसं वाटतं तुम्हाला की तुमची बैल जोडी माऊलींचा हे वाढणार आहे?
आमच्या घरात खूप आमच्या घरात खूप आनंद झालेला आहे आणि मावळ तालुक्यामध्ये प्रथम मान मिळाल्यामुळे आमच्या गावात आणि तालुक्यालाही पूर्ण आनंद झालेला आहे.
अ, बैलांची निवड ही कशी केली जाते बैलजोडी?
बैलांची निवड ही त्यांच्या शिंगावर, कलर, रंगावरती, उंची, वशीण, खुरे, शेपटी याच्यावरती त्यांची निवड केली जाते.
आणि ही बैल कोणत्या जातीची?
हे बैल खिलार जातीचे आहेत.
अंदा वय किती असेल त्यांचं?
वय अंदाजे सात वर्षे.
मग हे अ, मग याचा रोजचा तुम्ही सराव कसा करता आता इतक्या लांब जाणार आहे?
आता आम्ही त्यांना शेतीला आवताला वगैरे थोडं त्यांना सराव बैलगाडीमध्ये वजन ठेवून त्यांचा सराव चालू आहे सध्या.
काय वाटतं तुम्हाला, अ, पंढरपूरपर्यंत यशस्वी जातील बैल घेऊन?
हो, जातील ना, जातील ना.
काय तुमच्या भावना आहेत, तुमच्या बैलजोडीला मान मिळाला
आता आमच्या आईवडिलांची पुण्याई आणि श्री संत जगद्गुरू महाराजांची पुण्याई म्हणावं लागेल. याच्यामध्ये आम्ही शेतकरी कुटुंबातील माणसं असल्यामुळं आम्हाला हा मान मिळालेला आहे.
आणि मावळ तालुक्याला हा पहिलाच मान मिळाला, काय म्हणतात तालुक्यातील लोक?
तालुक्यात तालुक्यात सुद्धा आनंदाचं वातावरण आहे.
जगद्गुरू स श्री sant tukaram महाराजांच्या palkhi ला मान मिळाले आमच्या मावळ तालुक्याला, आमचे संजय आणि थैमान या जोडीला, त्यामुळे खूप छान वाटते.
काय काय वाटतं तुम्ही आता तुम्ही कशी देखरेख करणार यांची?
आम्ही त्या त्यांना मुलाप्रमाणे सांभाळतोय, त्यांची देखरेख चांगली करतोय.
आता थोड्या दिवसात palkhi साठी रवाना होतील, तर कशा पद्धतीने तुम्ही त्यांची सेवा करता?
डाळ, ग गहू, गव्हाचं पीठ, दूध वगैरे सगळं देतो आम्ही त्यांना.
हम्म.